तुम्हाला अ, कर्जमाफी झाल्यानंतर जे पैसे येतात त्या पैशात काय करता तुम्ही? शेतीमध्ये गुंतवणूक आहे एक रुपये तरी? शेतकरी म्हणतो विम्याचे पैसे पाहिजे, याचे पैसे पाहिजे, मग साखरपुडे करा, मग लग्न करा.
हे manikrao kokate म्हणजे मला वाटतं कृषी क्षेत्रातले कुणाल कामरा झालेले आहेत. राज्याचे कृषी मंत्री रोज शेतकऱ्यांची टिंगल करतायत, खिल्ली उडवतायत. काय झालं या राज्यात?
कर्जमाफी तर दूर राहिली, ते तर बेईमानीच करताय, त्या शेतकऱ्यांशी फसवणूक करताय.
कृषी मंत्र्यांनी असं स्टेटमेंट करणं मला वाटतं ते योग्य नाही आहे.
भिकारी सुद्धा एक रुपया घेत नाही, पण आम्ही शेतकऱ्यांना एक रुपयात विमा दिला असं विधान करणाऱ्या manikrao kokatenनी आता नवं विधान केलंय. अर्थात यातूनही कोकाटेंनी शेतकरी राजाची खिल्लीच उडवली आहे. कर्जमाफीतून मिळालेल्या पैशांचं तुम्ही काय करता असा उलट सवाल कृषी मंत्र्यांनी केलाय. कर्जमाफीच्या पैशातून साखरपुडा, लग्न करता असं वादग्रस्त विधान कृषी मंत्री manikrao kokatenनी केलंय. त्यावर विरोधकांनी कोकाटेंवर टीकेचा भडीमार केलाय. राज्यातल्या शेतकऱ्यांच्या कर्जमाफीच्या मुद्द्यावरून उपमुख्यमंत्री अजित पवारांनी केलेल्या विधानावर बरीच टीका झाली होती. त्यानंतर आता कर्जमाफीबाबत विचारताच कृषीमंत्री manikrao kokatenनी शेतकऱ्यांना सुनावलंय. तर शेतकऱ्यांना दुखावणारी वक्तव्य का करताय असा सवाल राऊतांनी केलाय. नेमकं काय घडलंय पाहूया सविस्तर या व्हिडिओतून. राज्यातल्या बऱ्याच भागात अवकाळी पाऊस झालाय. शेतीचं नुकसान झाल्यानं शेतकरी बेजार झालाय. सरकारकडून मदतीची अपेक्षा असताना शेतकऱ्यांच्या पदरी मात्र निराशाच येतेय. नाशिक जिल्ह्यात कांदा, द्राक्ष या शेतीला अवकाळीचा फटका बसलाय. त्यासाठी शुक्रवारी कृषीमंत्री manikrao kokatenनी नाशिकमधल्या माडसांगवी गावात भेट दिली. अवकाळीमुळे नुकसान झालेल्या पिकांची त्यांनी पाहणी केली. कृषीमंत्र्यांनी नुकसानीचा आढावाही घेतला. या पाहणी दरम्यान एका शेतकऱ्यानं कोकाटेंना कर्जमाफी संदर्भात प्रश्न केला. त्या प्रश्नावर उत्तर देताना कोकाटेंनी शेतकऱ्यालाच उलट प्रश्न केला. कर्जमाफीच्या पैशांचं तुम्ही काय करता असा सवाल त्यांनी केला. त्यांचं हे वक्तव्य सध्या चर्चेत आलंय. manikrao kokate काय म्हणाले ते ग्राफिक्सच्या माध्यमातून पाहूया.
आता हे मीडिया चालू आहे, मीडिया समोर असं बोलत नाही. तुम्हाला अ, कर्जमाफी झाल्यानंतर जे पैसे येतात त्या पैशात काय करता तुम्ही? शेतीमध्ये गुंतवणूक आहे एक रुपये तरी? सरकार शेतीमध्ये गुंतवणुकीला पैसे देणार तुम्हाला. आता पोखराच्या माध्यमातून तुम्हाला पाईपलाईनला पैसे आहेत, इरिगेशनला पैसे आहेत, अ, ब- तुम्हाला क्रॉप क्रॉपला पैसे आहेत, अ, ब- शेततळ्याला पैसे आहेत, सगळ्याला पैसे आहेत. भांडवली गुंतवणूक कोण करतं? सरकार. शेतकरी करतं का? शेतकरी म्हणतो विम्याचे पैसे पाहिजे, याचे पैसे पाहिजे, मग साखरपुडे करा, मग लग्न करा.
कोकाटे यांच्या या वक्तव्यावरून विरोधकांनी टीकेची झोड उठवली आहे. विरोधकांच्या प्रतिक्रिया पाहण्यापूर्वी कर्जमाफीचा मुद्दा चर्चेत का आहे ते थोडक्यात जाणून घेऊया. खरं तर कर्जमाफीचं आश्वासन देऊन महायुतीचं सरकार सत्तेत आलं, पण सत्तेत आल्यानंतर या आश्वासनाचा त्यांनी इन्कार केला. उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी शेतकऱ्यांच्या कर्जमाफीवर बोलताना वारंवार आम्ही असं आश्वासन दिलं नव्हतं याचाच पुनरुच्चार केलाय. ते म्हणाले होते, कर्जमाफीसारखी सध्या तरी आर्थिक स्थिती नाहीये, त्यामुळे शेतकऱ्यांसह कर्जदारांनी एकतीस मार्च पूर्वी बँकांमध्ये कर्जाची परतफेड करा. कोल्हापूरमध्ये बोलतानाही अजित पवार यांनी याचा पुनरुच्चार केला होता. ते म्हणाले, मी सभागृहात उत्तर देताना देखील सांगितलं होतं की सगळी सोंग करता येतात, पण पैशाचं सोंग करता येत नाही. मी महाराष्ट्रातील जनतेला स्पष्ट सांगतो, एकतीस मार्चच्या आत आपापले पीक कर्जाचे पैसे भरा.
याच मुद्द्यावरून नाशिकमध्ये एका शेतकऱ्यानं कर्जमाफीबाबत माणिकराव कोकाटेंना सवाल केला. त्यावर शेतकरी शेतीत एक रुपयाची तरी गुंतवणूक करतो का असा सवाल कृषी मंत्री माणिकराव कोकाटेंनी केला. यावर शेतकऱ्यांना दुखावणारे वक्तव्य का करताय असा सवाल संजय राऊतांनी केलाय. ते म्हणाले, कोकाटे म्हणजे राज्याचा कुणाल कामरा आहे. अजित पवारही कॉमेडी शो करतायत. कृषी मंत्री रोज शेतकऱ्यांची टिंगल करतात, त्यांना लगाम घालण्याची गरज खासदार संजय राऊत यांनी व्यक्त केली आहे.
हे manikrao kokate म्हणजे मला वाटतं कृषी क्षेत्रातले कुणाल कामरा झालेले आहेत. खरं म्हणजे manikrao kokate हे राजकारणामध्ये अनेक वर्ष आहेत, त्यांनी अशा प्रकारची विधानं करू नये शेतकऱ्यांना दुखवणारी. का करतायत ते अशी विधानं? अजित पवारांनी, प्रफुल्ल पटेल, manikrao kokate अशा लोकांना जर लगाम नाही घातला तर त्यांचं काही खरं नाही. म्हणजे तिन्ही तिघांची जर भाषणं ऐकलीत तुम्ही तर त्यांनी बहुतेक कॉमेडी शो सुरू केलेले आहेत. स्वतः अजित पवार कॉमेडी शो करतायत सध्या. स्वतः त्यांचे जे काय राष्ट्रीय कार्याध्यक्ष काहीतरी आहेत पटेल, ते त्यांचा कॉमेडी शो सुरू आहे, तो पडतो. आणि राज्याचे कृषी मंत्री रोज शेतकऱ्यांची टिंगल करतायत, खिल्ली उडवतायत. काय झालं या राज्यात? काय झालं? आरोग्य खात्यामध्ये नीट काम चाललेलं नाही, कृषी खात्यामध्ये नीट काम चाललेलं नाही, गृह खातं तर कोसळून गेलेलं आहे, कोसळून गेलं हो. नुसते इशारे देत बसले आहेत, असं केलं तर मी ते करीन, तसं केलं तर मी कायदा हातात घेऊ देणार नाही. कायदा हातात घेऊन लोक कामाला लागले आहेत तुमच्या समोर.
तर कृषी मंत्र्यांनी शेतकऱ्यांच्या बांधावर जाऊन त्यांना आश्वस्त करणं गरजेचं होतं, पण हे सरकार संवेदना नसलेलं आहे. सरकारच्या संवेदना संपल्यात अशी टीका काँग्रेस नेते विजय वडेट्टीवारांनी केली आहे.
गेल्या तीन चार दिवसामध्ये अवकाळी पावसामुळे महाराष्ट्रामधील अनेक शेतकऱ्यांचं प्रचंड नुकसान झालेलं आहे. साधे पंचनामे करण्याची सुद्धा गरज या सरकारला भासली नाही, तसे आदेश सुद्धा दिलेले नाही. मग तिकडे द्राक्ष असतील, इकडे भाजीपाला असेल मोठ्या प्रमाणात, गारपीट झाली, अवेळी पावसामुळे शेतकऱ्यांच्या तोंडात आलेला घास हिरावला गेला. अरे मदत नंतर करा, पण पंचनाम्याची तरी किमान तसदी घ्या. पण ते सुद्धा हे सरकार करत नाही आहे. इतकं निर्ढावलेलं आणि शेतकरी विरोधी सरकार या खुर्चीवर बसलेलं आहे. गेल्या दोन वर्षातून शेतकऱ्यांना अनेक संकटाला सामोरं जात असताना त्याचे पैसे सुद्धा दिले नाही. कर्जमाफी तर दूर राहिली, ते तर बेईमानीच करताय, त्या शेतकऱ्यांशी फसवणूक करताय. पण एवढं नुकसान होऊन हे तातडीनं पंचनामे करून या शेतकऱ्यांना दिलासा दिला पाहिजे, नाहीतर या लोकांना रस्त्यावर फिरू देऊ नका, असंही आवाहन मी शेतकऱ्यांना करतोय.
पण कृषी मंत्र्यांनी असं वक्तव्य करणं योग्य नसल्याचं सांगत शिंदे गटाचे संजय शिरसाट यांनी मात्र सरकारला घरचा आहेर दिलाय.
कृषी मंत्र्यांनी असं स्टेटमेंट करणं मला वाटतं ते योग्य नाही आहे. शेतकऱ्यांच्या जीवनात अनेक अडचणी असतात, त्याला तो तोंड देत असतो. म्हणून आपण जर त्याला जी काही मदत करतो त्याने ती कशी खर्च करायची यावर वाद घालण्यापेक्षा त्यांना आणखीन काय सहाय्य करता येईल याकडे लक्ष दिलं पाहिजे. असं वक्तव्य केल्यामुळं शेतकऱ्यामध्ये नाराजीचा सूर निश्चित पसरतो.
एकंदरीत महायुती सरकारनं कर्जमाफीचं आश्वासन देत सत्ता तर मिळवली, पण ती घोषणा हवेत विरली का असा सवाल विरोधक करतायत. तर संकटांनी बेजार झालेला शेतकरी मात्र न्याय देऊ नका पण किमान खिल्ली उडवू नका अशी याचना करताना दिसतोय. कृषी मंत्री manikrao kokateंच्या या वक्तव्याबद्दल तुम्हाला काय वाटतं? कमेंटमध्ये नक्की लिहा आणि लोकमत डॉट कॉमला सबस्क्राईब करा. धन्यवाद.